श्री राम जन्मभूमी अयोध्या येथे प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना व श्रीराम मंदिराचे उद्घाटन होणार. त्या पार्श्वभूमीवर अमरावतीच्या हनुमानगडीवर खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा यांच्या वतीने 11 लाख लाडूचा एक लाडू तयार करून हा वर्ल्ड रेकॉर्ड लाडूचा प्रसाद देण्यात आला. यावेळी कारसेवकांचा सत्कार देखील करण्यात आला. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रमुख नेते उपस्थित होते.
भाई, आगे जाओ. मागे आगे हो जाओ थोडा. अच्छू भाऊ, अच्छू भाऊ.
पंडित जी.
चलो चलो चलो.
गो माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम जय जय श्रीराम, जय श्रीराम. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या ठिकाणी श्री रवी राणा आणि खासदार नवनीत राणा यांनी हनुमानगडीमध्ये 11 लाख लाडूंचा प्रसाद प्रभू श्रीरामललांच्या आगमनाच्या निमित्ताने आयोजित केला आणि मला आणि डॉक्टर बोंडे साहेबांना आम्हाला निमंत्रित केलं. आजचा दिवस सर्वार्थाने ऐतिहासिक आहे, कारण 500 वर्षाच्या संघर्षानंतर आपले आराध्य दैवत श्री रामलला अयोध्येमध्ये त्यांच्याच जागी पुन्हा विराजमान झालेले आहेत. आणि हे